तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचं लाडको Vedant Raut म्हणजेच की देवगडचे तर मंडळी पार्ट टू मध्ये तुमचं स्वागत असा. तर आज बघूया दादा आम्ही काल सुकट ठेवलेला ना decorationचा जा सामान आता सुकट ठेवलेला, तर आज जाऊन बघूया की कसा आता सुकला काय काय झाला आता. तर चला मंडळी, आणि आज ना आजच्या व्हिडिओत कलर पण करणार आहोत आम्ही ते का. तर चला मंडळी बघण्यासाठी सज्ज व्हा आणि वेळ न घालवता आपण व्हिडिओ चालू करूया. तर चला. होय बघा गाडी अडकली आहे बघा.
करत आला किंवा पडलोय तुझ्या आईला तुका.
रे कलर चांगला होतो
काय
सांग ना.
झाले
अरे
देवगड
तुमची कामं बोंबाले.
थांब तू,
देवगड लास्ट का कुडाळ लास्ट स्टेशन?
स्टेशन देवगड नाहीच हा, नाही हा कणकवली
नाही हा? श्या.
कुडाळ पण हे नाही,
स्टेशन हा,
अच्छा कणकवली.
कणकवली.
आणि कुडाळ स्टेशन पण नाही हा,
का?
कुडाळ स्टेशन पण नाही.
सिंधुदुर्ग स्टेशन कुडाळ नाही हा. म्हणजे आता आपण सुकलेले ग्रह बघूया. चला
चुकलेले घर नाही, चुकलेले घर आमच्या.
<laughs> चला चला. हे बघा, हे आपलो त्रिकोणी ग्रह,
त्रिकोणी हा.
त्याका नाव पडला. आणि हय एका हय एका असे आठत. आणि किधर गया
चंद्रवर ठेवलाय, चंद्रवर ठेवलं सुकायला.
चंद्र वर आकाशात.
हा.
हय हया. आता हेंका कलर मारताना दाखवीन, हेंका कलर मारूचो हा आणि लाइटिंग पण लावच्या. तर बघित राहा, हसत राहा. मंडळी आता आपण ना ग्रह रंगवूक घेऊया. हो बघा. तर मंडळी ग्रहांका पांढरो कलर मारूचो होतो अगोदर, तर दादा म्हणता आपण पांढरो कलर करूया. याचा पांढरो कलर बघा, कहा कहा से आते ये लोग. ते आता आपण ना चंद्रा कलर मारू घेतला बघा. चंद्र ह्याची तर पांढरो असता, पण आता आम्ही गुलाबी करतो का. तर बघा बघा पूर्ण झाल्यावर दाखवत आहे. बाकी ह्या आपले ग्रह पूर्ण आले आहेत गुलाबी. तर म्हणजे आपण ना आता एक व्हिडिओ शूट करताव, तर चला तो तुमका व्हिडिओ ना इंस्टाग्रामवर रील म्हणून बघूक भेटात. तर चला बघूया काय काय होतं. हय ना खाली पेटी हा, ती काढतात. यांच्याजवळ पेटी पण हा, ढोलकी पण हा.
पेटी अडचणात बघ किती हा, धूळ लागले धूळ त्याका.
आता ते पेटी काढतात, तर तयार राहा भाऊ पेटी आणि आमची येणारी रील
तुझी येणारी नाही, आमची येणारी रे.
आमची बोलले मी.
हा, आमची येणारी रे.
हे बघा पेटी मंडळी.
पेटे आली, पेटे आली, पेटे.
मंडळी decoration तर तुम्ही अर्धा झाला आता बघितला असतालाच. आज रात्री ते का पूर्ण म्हणजे कलरापासून सगळा पूर्ण करूचा. तर मंडळी आता आता मी क्लासला क्लासतून येल्याच्या नंतर तुमका दाखवीन की decoration आम्ही पूर्ण पूर्ण म्हणजे लास्टचो लुक असतो तो पूर्ण झाल्यानंतर तो. तर चला मंडळी बघूया, क्लासतून येल्या भेटाया चला. तर मंडळी आपण आता क्लासून इलाव आणि आता आपण जात आहोत दादाजवळ आहो. ता जा decoration तुमका दाखवलेला ता अर्धा रवलेला रंगवून ठेवलेला आहे सुकवासाठी. तर चला जाऊया दादाजवळ आणि जा अर्धा रवलेला ता पूर्ण करून टाकूया decoration आणि तुमका त्याचो लुक दाखवतोय कसो दिसत तो. तर चला मंडळी निघाया दादाजवळ. ते आता आपण हय इलाव आणि हे ग्रह बघा चांगले एकदम सुकले होत. तर आता त्यांका ना ज्या ग्रहांचो म्हणजे आता पृथ्वी, मंगळ, बुध असे ग्रह आहेत ना त्यांचो आम्ही त्यांका रंग मारतलो. तर बघा, तर मंडळी आता ग्रह रंगून झाल्यात. हे देखो ग्रह रंगून झाल्यात, वायचो टचअप बाकी हा. आणि हो बघा आई लास्टचो ग्रह रंगवता तोकडे आमचो तो खंयचो तो
शनी शनी
शनी. आणि ये देखो म्हणजे आता आपण ना जेवक गेलो आणि जेव जो जेवण इलाव आणि आता वायचा काम चालू आहे. आणि या बघा लाइटिंग आणलंय ती आता चंद्र आहे हा त्या चंद्राक लाईट लावची. लाईट लावून झाल्यावर तुमका दाखवते. तर मंडळी decoration पूर्ण कंप्लीट झाला आणि थांबा तुमका दाखवते ते ग्रह आहेत ना, हे बघा हे ग्रह आहेत आणि ही आपली पृथ्वी. तर सगळा decoration पूर्ण झाला. चंद्र पण तुमका दाखवतोय आणि दादा आता विचारूया आपण की decoration कसं झालं. तर चला लाव बघूया.
त्याला लावून दाखव ना.
हा लावून दाखव.
आता सांग तुका कसा वाटला आता पहिला decoration तुझा आणि तो आता कंप्लीट झाला.
म्हणजे या वर्षातला पहिला decoration. अशी बरीच कामं आहे जी मागच्या ह्याच्यात मी सांगितली, पण त्याच्यामधला छोटा का असेना पण हा पहिला decoration. म्हणजे छोटा मोठा आम्ही काय बघत नाही, जे आहे ते मनापासून आम्ही कलाकृती आमची दाखवत असतो. पण हा पहिला चंद्र बनवलेला आणि जो टिश्यू पेपरने वगैरे जे मी मागे सांगितलेलं की खूप काम बाकी आहे, तर ते काम आता कंप्लीट झालेलं आहे. आणि त्याच्यानंतरला हे एकंदरीत आता एवढं छान दिसतंय, त्याच्यामध्ये स्ट्रीप लावली आहे आणि हे जाणार आहे देवगडला, कणकवली देवगडला जाणार आहे. तर एवढा लांब जाणार आहे पहिलं मकर माझ्या आयुष्यातलं तरी. तर एकंदरीत खूप फिलिंग भारी आहे आणि ह्या गोष्टीच आपल्याला उद्या जाऊन मोठं करतील ही अपेक्षा किंवा ही इच्छा.
तर मंडळी तुमका पण मकर कसा वाटला या माका कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडलो असलो तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओत. तवसर काळजी घ्या, बाय बाय.